चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंजेंटा कंपनीच्या रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाबद्दल जाणून घेऊया. रिडोमिल गोल्ड हे पिकावरती कॉन्टॅक्ट पद्धतीने काम करणारं बुरशीनाशक आहे. म्हणजे हे पानावरती पसरून बाहेरून येणाऱ्या बुरशीला किंवा पानांवरती जी बुरशीजन्य रोग आहे, जी बुरशी आहे तिला कंट्रोल करण्याचं काम करतं. याच्यामध्ये आपल्याला दोन वेगवेगळे घटक मिळतात, मेटालॅक्झिल 4% आणि Mancozeb 64% WP formulation मध्ये. आता मित्रांनो, रिडोमिल गोल्डची अधिकृत शिफारस जर आपण पाहिली तर द्राक्ष पिकामध्ये डाउनी मिल्ड्यूच्या कंट्रोलसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. बटाटा पिकामध्ये खास करून उशिरा येणाऱ्या करप्यासाठी याचा वापर करू शकता. मग मिरची पिकामध्ये मर रोग, डाळिंब पिकामध्ये पानांवरती आणि फळांवरती येणारे वेगवेगळे बुरशीजन्य ठिपके किंवा फुलगोबी पिकामध्ये डाउनी मिल्ड्यू किंवा पानावरती येणाऱ्या बुरशीजन्य ठिपक्याच्या कंट्रोलसाठी तुम्ही याचा वापर नक्की करू शकता. आता याची वापराची मात्रा जर आपण पाहिली तर 2.5 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून तुम्ही फवारणीच्या माध्यमातून वापरू शकता. चला तर मित्रांनो, दिलेली माहिती, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या कृषी डॉक्टरला फॉलो नक्की करा. धन्यवाद.